आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Ashadhi Ekadashi निमित्त राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पांडुरंगाची सपत्नीक शासकीय पूजा केली. या पूजेनंतर त्यांनी विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होत राज्यातील शेतकरी, कष्टकरी आणि सर्व जनतेच्या सुखसमृद्धी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रार्थना केल्याचं सांगितलं. मात्र मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाची शासकीय महापूजा केल्याचं टायमिंग साधत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष Bachhu Kadu यांनी राज्य सरकारवरती निशाणा साधलाय. विठ्ठला सरकारला कर्जमाफी देण्याची सद्बुद्धी दे असं म्हणत त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे सरकारचं पुन्हा एकदा लक्ष वेधलंय. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांच्या प्रश्नावरती मागील महिन्यात Bachhu Kadu यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं, जे चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं होतं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांसोबतच अनेक शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते, रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळालं होतं. सरकारच्या आश्वासनानंतर त्यांनी आंदोलन स्थगित केलं. मात्र Bachhu Kadu आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवरती अद्याप ठाम आहेत. अशातच आज आषाढी एकादशीचं औचित्य साधत त्यांनी राज्य सरकारला कर्जमाफीच्या मुद्द्याची आठवण करून दिली. बच्चू कडूंनी आपल्या फेसबुकवरती एक पोस्ट लिहिली आहे, ज्यामध्ये म्हटलं, विठ्ठला, मागील तीन महिन्यात महाराष्ट्रात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. दिवस रात्र शेतात राबून बळीराजा साऱ्या जगाचं पोट भरण्यासाठी आपला घाम गाळतो, कष्ट करून जीवाचं रान करतो, पण जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी राजावरच उपाशी पोटी झोपायची वेळ सध्या आली आहे. विठ्ठला, आमची शेतकऱ्याची जात आहे. स्वतःच्या कष्टाचंच आम्ही खातो, फुकटचं काही मिळायची अपेक्षा पण नसते आणि तसलं आम्हाला पचनी देखील पडत नाही. पण काबाड कष्ट करून मातीत पैसा ओतून जो शेतमाल आम्ही पिकवतो त्याला जर किमान बाजारभाव भेटला नाही आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतमालाचं नुकसान झालं तर आम्ही कुणाकडे मदतीची याचना करायची, कुणाकडे पदर पसरायचा. विठ्ठला, तुझ्या दारात भक्ताला जात पात धर्म रंग नसतो, तसाच शेतकऱ्याच्या कपाळावरही फक्त शेतकरीच लिहिलेलं असतं. तेव्हा पांडुरंगा, राजकारण बाजूला ठेवून सरकारला कर्जमाफीचा निर्णय देण्याची सद्बुद्धी दे अशी तुझ्याकडे प्रार्थना. अशा शब्दात कर्जमाफीच्या मुद्द्यावरून Bachhu Kadu यांनी सरकारवरती निशाणा साधलाय. आता बच्चू कडूंची ही मागणीकडे सरकार कशा पद्धतीनं गांभीर्यानं घेतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.